शुभ दुपार मित्रांनो, आजच्या सुंदर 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 अतिसुंदर ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. बोला जय श्रीराम. आज मी निघालो ayodhyaला. आपली ayodhya राईड फायनल झालेली आहे. मी राईडला सुरुवात करतोय आणि दुपारचे साडेतीन वाजलेत जवळपास. खूप लोक आली होती शुभेच्छा द्यायला. खरंच मला मनापासून सांगतो, मला ही अपेक्षाही नव्हती की एवढी लोक मला सोडायसाठी आता आले होते. खूप काळजी करणारी आणि प्रेमळ लोक माझ्या आजूबाजूला आहेत. पेट्रोल टाकी एकदम फुल करून टाकले. ट्रिप मीटर हे झिरो केलेला आहे. खरं सांगू का, मला या राईडचं नियोजन करायला अजिबात वेळ भेटला नाहीये, कारण दोन तीन दिवस माझ्याकडे वर्कलोड खूप होता. इवन आज राईडचा डे आहे. राईड डे असून सुद्धा मी आज सकाळी सहा वाजता उठलो आणि माझं प्रिंटिंगचं सगळं काम चालू होतं. आता मी पोहोचलो साखरप्याला आणि रस्त्याचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे एकदम ऑफरोड करायला भेटतोय. रत्नागिरी कोल्हापूर हायवेचं जे काम चालू आहे ना मित्रांनो, त्याच्यामुळे भरपूर आता डायव्हर्शन्स आणि रस्ता खराब आहे. त्यामुळे या रस्त्यावरनं प्रवास करताना खूप सांभाळून. प्रवासाची सुरुवातच खड्डेमय झालेली आहे एकदम. चेतन आलाय इकडे, आपला सौरभ, सौरभ मांगले, तर दोघं पण आलेत आणि आता आपण निघालोय. रस्ता भरपूरच खराब आहे. ते म्हणत होते की मलकापूरपर्यंत येतो म्हणून, पण मी म्हटलं नको, आंब्यापर्यंत या आणि जा, कारण रस्ता खूपच खराब आहे. आंबा घाटात जबरदस्त लेवलचं काम चालू आहे, जबरदस्त. पावसाळ्यापूर्वी हे सर्व काम झालं पाहिजे, नाहीतर पावसाळ्यामध्ये सगळी माती खाली येईल आणि दरड कोसळून अपघात होण्याची शक्यता फार वाढेल. Thank you. चला,
Safe journey, happy journey.
Thank you. सावकाश जावा, रस्त्यावर रेवटा वगैरे भरपूर आहे. एक मेसेज टाका पोचलात की. येऊ चल चल. फायनली आता आपल्या प्रवासाला गती मिळालेली आहे. सौरभ आणि आता चेतन घरी निघाले परत. रत्नागिरी कोल्हापूर रस्त्याची फार बेकार अवस्था आहे. अरे बापरे, अरे बापरे. <laughs> म्हणजे तुम्हाला सांगतो ना, मी चाललोय आता ayodhyaला, पण असाच रस्ता भेटला ना अजून एक शंभर किलोमीटर तर एखादा इथनंच राम राम करेल. <laughs> आता मी निळे गावात आहे आणि मलकापूरपासून साधारणतः एक सात आठ किलोमीटरवर गाव असेल. बघू शकता इकडं मस्त शेत होतं आहे आत्ता पण, पण थोडं अजून आता इकडे रस्ता वाढवला आहे आणि त्या बाजूला पण आहे. काय माहिती ते इंजिनिअरिंग लोकांचं काय काय प्लॅनिंग असतं बाबा डोक्यात, खतरनाक. केवढा मोठा तो रस्ता आरलेला होता आणि त्याच्यातनं जी गाडी अशी उडाली की नाही, मला वाटलं डायरेक्ट मलकापूर. आत्ता मी आहे कराडला. कराडला ह्या मोठ्या ब्रिजचं काम चालू आहे. सर्व्हिस रोडने ट्रॅफिक वळवलं आहे आणि त्यामुळे खूप म्हणजे खूप ट्रॅफिक कोणतं आहे.
सुप्रभात मित्रांनो, आता मी आहे पुण्यामध्ये. रात्री उशीर झाला आणि थोडी तब्येत पण बिघडली होती, त्यामुळे पुढे ब्लॉग केला नव्हता. मी पनूकडे राहिलो होतो, आपला पनू आहे सोबत. <laughs> Good morning. तर आता ब्रेकफास्ट करतोय, इडली आणि मेदूवडा आहे आणि एक दहा पंधरा मिनिटात मी पुढच्या प्रवासाला निघतोय.
तर मित्रांनो, अशी आपली लगेज सिस्टीम आहे. या सॅडल बॅग, पाठी टॉप बॉक्स आणि इकडे एक बॅग आहे. गाडीचं वजन खूपच जास्त झालं आहे. चला पनू, निघतो. असं ट्रॅफिक बघितलं ना की लगेच कळतं आपल्याला आपण पुण्यात आहोत. पुन्हा एकदा सुप्रभात मित्रांनो, पुण्यामधून आता निघालोय. साधारणतः तेरा तासाचा रस्ता दाखवतोय. तर आजचा बहुतेक मुक्काम आपला indore ला होईल. पण तुम्ही काय पण म्हणा, पुण्यासारखी हिरवळ कुठे नाही. झाडं, बागा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खूप मेंटेन केल्यात. पुण्याच्या ट्रॅफिकमधनं आत्ता कुठे मला श्वास घ्यायला भेटलाय, कारण आत्ता मी भोसरी क्रॉस केलंय. इकडचे रस्ते मात्र एक नंबर आहेत. आत्तापर्यंत मी पुण्यामध्ये येईपर्यंत खूप छान रस्ता मिळाला. फक्त इस्लामपूर ते कराड रस्त्याचं खूप मोठं काम चालू आहे आत्ता, त्यामुळे तिथे खूप खूप हाल होत आहेत. नारायणगाव पस्तीस, नाशिक एकशे सत्तर. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आठवते का? श्री स्वामी समर्थ प्रसिद्ध वडेवाले. इथे आपण मागच्या वेळेला आलो होतो आणि सोन्या आणि गौरांगचा इथे गुलाबजामवरनं वाद झाला होता.
राईड खूप मस्त चालले. आता मी इथे नारायणगावच्या पुढे थांबलो होतो. पुण्यापासून आता शंभर किलोमीटर झालेत. आता इथून indore साधारणतः पाचशे किलोमीटर दाखवत आहे. तर आज आपल्याला indore गाठायचं आहे. पाचशे किलोमीटरला साधारण मला वाटतं आठ वाजतील अजून.
मित्रांनो, पुण्यावरनं मी आता निघालो होतो आणि नारायणगाव वगैरे सोडून पुढे आलो. आता संगमनेर येईल ना, तर संगमनेर येईल आता.
हां, संगमनेर.
आणि हे दादा मला वाटेल आता बराच वेळ फॉलो करत होते आणि किती दहा किलोमीटर फॉलो करत होते.
हां, दहा एक किलोमीटर, दहा किलोमीटर.
तर त्यांचं केक शॉप आहे संगमनेरला. काय नाव आहे दादा?
केक फॅक्टरी म्हणून आहे.
ओके, मग तुम्ही केक पेस्ट्री वगैरे सगळं बनवताय.
अकोले, अकोले. सगळं बनवतो.
प्रवासात एक अनुभव वेगवेगळा येत असतो. हा माझा पहिला अनुभव आहे की कोणीतरी रस्त्यामध्ये थांबवलं आहे आणि छान गप्पा मारतोय आम्ही. तर पुढचा प्रवाससुद्धा असाच होऊ दे. आपल्या आपली जशी माणसं आता इथे मिळतात, मराठी माणसं, तसं पुढे गेल्यावर सुद्धा मिळत राहू दे. माझ्या आवडीचं लोकेशन आलं मित्रांनो, आवडीचं. <laughs> मी शिर्डीला येतो ना त्यावेळेला मी इकडनं येतो आणि मला हे लोकेशन खूप आवडतं. आपल्यासारखे हिरवे डोंगर नाही आहेत इकडे, टकलू डोंगर आहेत, पण खूप मस्त वाटतंय. निघाल्यापासून हा चौथा टोल आहे आणि बाईकने फिरण्याचा हा हाच एक फायदा आहे की आपल्याला टोल द्यावा लागत नाही. आत्तापर्यंत आपण चारशे तेहतीस किलोमीटर पार केलं आहे आणि मॅपच्या हिशोबात अजून आपल्याला चारशे पंचावन्न किलोमीटर पार करायचे आहेत. राईट टर्न मारला की डायरेक्ट शिर्डी.
हे गुगलवाल्या बाईंचं काहीतरी काम गणलंय. ॲक्च्युली मला तिथून सांगितलं राईट घ्यायला, पण तिथे राईट नव्हताच. मग पुढे आलोय आणि पुढे आल्यावर परत आता युटर्न मारलाय आणि अजून थोडं पुढे म्हणजे नऊशे पन्नास मीटरवरती आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे मालेगावसाठी. गुगल मावशीचं ऐकायचं म्हणजे काय काय तोटा होतो. आता बघा कुठल्या गावातनं घेऊन आलोय. <laughs> अरे बापरे. हो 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 माईला. आता ayodhyaला चाललोय. होय होय. <laughs> हा बघा आला, सबस्क्राईब करा इथं, इथं सबस्क्राईब. ओके, आता तिथं परत क्लिक करा, ऑल करा, ऑल. हा म्हणजे आता नवीन व्हिडिओ पडला ना की नोटिफिकेशन येतं.
मित्रांनो, दुपारचे आता अडीच वाजलेत आणि मी जेवायला थांबलोय. भरपूर भूक लागले. आता अजून indore साधारणतः तीनशे चव्वेचाळीस किलोमीटर आहे इथून. तुम्हाला एक गंमत सांगतो की तुम्ही बाहेर जर फिरत असाल तर तुम्हाला अफोर्डेबल प्राईसमध्ये जर जेवायचं असेल तर जिथे ट्रक जास्त लागतात अशा ठिकाणी जेवण खूप सुंदर असतं आणि कमी प्राईसमध्ये असतं.
मित्रांनो, हे कंटेनरवर नेमकं काय आहे? स्प्रिंग एनर्जी लिहिलंय, शेल कंपनीचं दिसतंय काहीतरी. जेवण तर मस्त होतं, एक नंबर होतं. मी बऱ्याच ठिकाणी फिरतो, त्यामुळे ट्रकवाले जिथे थांबतात तिथं जेवण एकदम सुंदर असतं आणि ताजं मिळतं. आता आपण पोचलो धुळेला. indore इथून आहे दोनशे पासष्ट किलोमीटर आणि धुळे सिटी आहे दोन किलोमीटर. जसं जसं आता आपण एम पीकडे चाललो आहे तसं तसं हळूहळू एम पीच्या गाड्या दिसायला लागल्यात. एम पी, पी बी, थोड्या वेळाने यू पी पण दिसायला लागतील. पण जसं आत्ता आपण आपला प्रदेश सोडून दुसरीकडे चाललो आहे तसं तसं गाड्या चालवण्याची पद्धत पण बदलत चालली आहे. इथे अजिबात लोक बघत नाही आहे डावी उजवीकडे वळताना. आता मला समजा मी ह्या लेनला आहे आणि मी राईटला जातोय तर ॲटलिस्ट इंडिकेटर जाऊ दे, तर मी मागे बघेन तरी ना की गाडी येते का नाही येत आहे, आणि मग क्रॉस म्हणजे पलीकडे येईन ना. इथे असं काही कारभार नाही आहे. <laughs> लेफ्ट साईडला असेल तर तो डायरेक्ट नाईन्टी अँगलमध्ये राईटला जातो. एम पी बॉर्डरचा टोल आहे, म्हणजे धुळ्याच्या इथला हा शेवटचा टोल आहे. म्हणजे इथून आता आपण एम पीमध्ये, मध्य प्रदेशमध्ये प्रवेश करतोय. महाराष्ट्राची आपल्या हद्द इथे संपली आणि एम पीची सुरू झाली.
मित्रांनो, मी आता एम पी बॉर्डर पासून आतमध्ये आलोय थोडा. आता इथे उसाचा रस प्यायला थांबलोय. अं, बराच वेळ झाला मी थांबलेलो नव्हतो कुठेही. आणि आता इथून साधारणतः मला वाटतं दोनशे तीस दोनशे वीस किलोमीटर indore असेल.
मस्तपैकी उसाचा रस होता आणि ताजं तवानं झालं एकदम उसाचा रस पिऊन. आता थोडा रस्ता मोकळा भेटतोय, तोपर्यंत पळवून घेऊया, कारण ते ऊसवाले काका बोलले की संध्याकाळी भरपूर ट्रॅफिक होईल. बॉर्डर क्रॉस केल्यावर खूप मोठी नदी लागले. केवढं पात्र यार, कसलं पाणी आहे, खतरनाक. indore दोनशे सात किलोमीटर. वा वा वा. इकडे प्रत्येक घरावरती आहे ना मित्रांनो जय श्रीराम लिहिलेले आणि श्री प्रभू रामांचा फोटो असलेले झेंडे लागलेत. मला बघून एकदम फार बरं वाटलं. आता मला एम पी आल्यासारखं वाटतं बघा मित्रांनो, हे एम पी मध्येच होऊ शकतं.
गाडीवरती सगळे बसलेत. अजून indore इथून एकशे तीन किलोमीटर आहे. काळोख चांगलाच पडलाय, साडेसात वाजलेत. आता एका पंपावरती थांबलो होतो फ्रेश व्हायला. त्यांना विचारलं की पुढे कुठे लॉजिंग आहे का, तर ते बोलले अजून एक पन्नास किलोमीटर तरी जावं लागेल. हा जो ब्रिज आहे ती नर्मदा नदी आहे आणि नर्मदा नदीचं पात्र खूप मोठं आहे. ब्रिज मगाशी सुरू झाला आहे, त्याच्यानंतर मी कॅमेरा ऑन केला आहे आणि तुम्ही बघू शकता अजून पण ब्रिज संपलेला नाही आहे. याचा अर्थ त्या नदीचं पात्र किती मोठं असेल ते बघा. indore च्या पाठीमागे आहे मी आता, साधारणतः एक पन्नास किलोमीटर असेल किंवा चाळीस किलोमीटर असेल. तर hotel Patel palace and restaurant हे खूप मोठं हॉटेल आहे. तर मी इथे रूम घेतलं आता. त्यांनी नॉन ए सीचे हजार रुपये सांगितले होते. मग त्यांना मी सांगितलं की मी travel करतोय, पंधरा दिवसाचं travel आहे, ayodhyaला चाललोय, थोडं ॲडजस्ट करा. तर ते म्हटले ठीक आहे, आठशेपर्यंत करूया. मेन म्हणजे पार्किंग आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की हे हॉटेल चोवीस तास ओपन आहे.
फायनली रूमवर आलो आणि फ्रेश झालो. तर आठशे रुपयामध्ये रूम कशी मिळाली ते बघा. इकडे टिपॉय आहे, त्याच्यावर मी लगेज ठेवलं आहे. हा मोठा बेड आहे, इकडे मिरर आणि हे टॉयलेट बाथरूम. आपल्याला एक रात्र राहायचंच होतं फक्त आणि आठशे रुपयात खूप मस्त रूम मिळाली. आता इथे जेवणाची सोय आहे. मी निघालो जेवायला, तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये पण काय आहे. तर असं आहे मित्रांनो आजचं जेवण. इकडे पापड आहे, इकडे लच्छा पराठा आहे, राईस आहे, इकडे आलू मटरची भाजी आहे, तिकडे बुंदी रायता आहे आणि इकडे पनीरची कुठली तरी डिश आहे, इकडे डाळ आहे, कांदा लिंबू दिलाय आणि स्वीटमध्ये लाडू आहे. जेवण झालं मित्रांनो, जेवण ॲव्हरेज होतं, एवढं काही खास नव्हतं. आता मला भरपूर झोप आलेली आहे. आतापर्यंतचा म्हणजे indore च्या पाठी चाळीस किलोमीटर आपण स्टे केलाय आणि उद्याची राईड असेल ती मला वाटतं झाशी किंवा कानपूर, जसं झेपेल उद्याचा राईड ब्लॉग असेल आपला. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि उद्याचा ब्लॉग आवर्जून पहा. उद्याचा प्रवास खूप महत्त्वाचा आहे आणि अंतर पण खूप मोठं आहे. पुढच्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा भेटू, तोपर्यंत बाय बाय.